तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांना या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे जे 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब केल्याने तू अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढे जेव्हा कधी अपलोड होईल ना तुमच्या स्मार्टफोनवर लगेच मिळून जाईल, त्या कारणास्तव करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो तो कव्हर करूया. लीप वर्ष दर किती वर्षांनी येते ते पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. लीप वर्ष म्हणजे काय असते विद्यार्थ्यांनो की नॉर्मली 365 दिवसांचा जो आहे विद्यार्थ्यांनो एक वर्ष असतो, तर लीप वर्षामध्ये 366 दिवस येतात, म्हणजेच काय एक दिवस वाढत असतो. कोणत्या महिन्यामध्ये तर फेब्रुवारी महिन्यामध्ये एक दिवस वाढत असतो. तर किती दिवसांनी लीप वर्ष येते ते विचारलेलं आहे. 3, 5, 4 किंवा 2. तर ऑप्शन क्रमांक 3 दर 4 वर्षांनी जे आहे लीप वर्ष एक वेळेस येते. लास्ट लीप वर्ष कधी झालेले आहे तर 2024 हे लास्ट लीप वर्ष झालेले लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे दुसऱ्या क्रमांकाचा. गांधी युगाची सुरुवात जी आहे कोणत्या वर्षापासून झालेली आहे ते विचारलेलं आहे. गांधी युगाची सुरुवात विचारलेली आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे 1919, 1922, 1926 किंवा 1920. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. 1920 पासून जे आहे गांधी युगाची सुरुवात झालेली आहे. आता महात्मा गांधी यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे आपण पाहिलं तर 1869ला झालेला आहे. कोणत्या ठिकाणी तर पोरबंदर या ठिकाणी झालेला आहे. आणि मृत्यू जो आहे ते पाहिलं तर 1948ला झालेला आहे. कोणत्या ठिकाणी तर या ठिकाणी नवी दिल्ली या ठिकाणी झालेला लक्षात येतो. हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी तिसरा असा आहे, जवाहरलाल नेहरू हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते ते विचारलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. दुसरे सत्याग्रही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वैयक्तिक सत्याग्रहाचे असलेले लक्षात येते. पहिले कोण होते तर पहिले होते विद्यार्थ्यांनो विनोबा भावे यांनी होते पहिले, हे लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो, MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्या समोर चौथ्या क्रमांकाचा. तर दिफू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. दिफू हे थंड हवेचे ठिकाण विचारलेले आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मणिपूर, नागालँड, सिक्कीम किंवा आसाम. ऑप्शन्स क्रमांक 4 आसाम या राज्यामध्ये दिफू हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पाचवा. सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते ते विचारलेलं आहे.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी. पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. आपल्यासमोर तिसरे सत्याग्रही कोण होते तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी होते. आणि जसं की आपण मागच्या सुपर क्लासमध्ये कव्हर केलेले आहे, हे देशाचे पहिले या ठिकाणी उपपंतप्रधान होते, उपपंतप्रधान होते हे लक्षात येते. तसेच पहिले गृहमंत्री देखील होते हेही आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न सहावा. तळेगावचे पठार हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. तळेगावचे पठार विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे पुणे, ठाणे, वर्धा, बीड किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक आपण या ठिकाणी ऑप्शन्समध्ये 3 वर्धा या जिल्ह्यामध्ये जे आहे तळेगावचे पठार स्थित असलेले लक्षात येते. प्रश्न सातवा की खालीलपैकी कशाला लोकशाहीचा पाळणा असे म्हणतात ते विचारलेलं आहे. लोकशाहीचा पाळणा कशाला म्हणतात? लोकसभा, राज्यसभा, संसद किंवा स्थानिक स्वराज्य संस्था. तर लोकशाहीचा पाळणा स्थानिक स्वराज्य संस्थेला संबोधले जात असते हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न आठवा कव्हर करूया. तर कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा मोठा गुन्हा आहे ते विचारलेलं आहे. अस्पृश्यता पाळणे कोणत्या कलमानुसार गुन्हा आहे? कलम 15, कलम 12, कलम 16 किंवा 17. ऑप्शन्स क्रमांक 4 कलम 17 नुसार अस्पृश्यता पाळणे हा मोठा गुन्हा असलेला लक्षात येतो. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की राणीपेठ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतात आहे ते विचारलेलं आहे. राणीपेठ हे थंड हवेचे ठिकाण हिमालय पर्वत, आरवली, निलगिरी किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1 हिमालय पर्वत यामध्ये जे आहे राणीपेठ हे विद्यार्थ्यांनो थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दहाव्या क्रमांकाचा. खालीलपैकी कोणता जो पदार्थ आहे सर्वात कठीण असतो ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणता पदार्थ सर्वात जास्त कठीण आहे? पारा, तांबे, जस्त किंवा हिरा. ऑप्शन्स क्रमांक 4 हिरा हा पदार्थ जो आहे अतिशय म्हणजे अतिशय कठीण असलेला लक्षात येतो. प्रश्न 11वा की अध्यादेश काढण्यासाठी राज्यपालांना कोणाची संमती घेणे आवश्यक असते ते विचारलेले आहे. अध्यादेश कोण कोण काढू शकते? अध्यादेश कोण कोण काढू शकते? अध्यादेश या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान. तर अध्यादेश कोण कोण काढू शकते या ठिकाणी पाहून घ्या. तर हे दोन्हीही काढू शकतात अध्यादेश, राज्यपाल, राष्ट्रपती. राज्यपालने काढली तर राष्ट्रपती यांची संमती घेणे आवश्यक असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर अध्यादेश काढण्यासाठी राज्यपालांना कोणाची संमती घ्यावी लागते? राष्ट्रपती यांची संमती घ्यावी लागत असते. या ठिकाणी अध्यादेश म्हणजे काय विद्यार्थ्यांनो की केलेले एक कायदे असतात, याला अध्यादेश म्हटले जात असतात.
तर या ठिकाणी मलबार तट भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं. मलबार तट, तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कर्नाटक, केरळ, वरील दोन्ही किंवा राजस्थान. ऑप्शन्स क्रमांक 3 केरळ, कर्नाटक या दोन्ही राज्यामध्ये या ठिकाणी काय आहे तर मलबार तट असलेला लक्षात येतो. प्रश्न 13वा कव्हर करूया. 1840 मध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली होती? 1840 मध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून नेमणूक करण्यात आलेली होती. प्रश्नामध्ये आणखी एक उत्तर मिळते, पण कोणाची? महात्मा गांधी, पंडित नेहरू, बाळशास्त्री जांभेकर किंवा विनोबा भावे. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3, बाळशास्त्री जांभेकर यांची जी नियुक्ती आहे 1840 मध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून करण्यात आलेली होती. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलेले होते 1832 मध्ये विद्यार्थ्यांनो. तसेच या ठिकाणी आणखी एक होते दिग्दर्शन हे वृत्तपत्र देखील त्यांनी सुरू केलेले होते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आणि या ठिकाणी आपण दर्पण वृत्तपत्र पाहिले विद्यार्थ्यांनो, हे मराठीतील पहिले वृत्तपत्र होते, बनलेले होते, हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 14वा. शनी शिंगणापूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या तालुक्यात येते ते सांगायचं आहे. शनी शिंगणापूर हे ठिकाण तर पाथर्डी तालुक्यामध्ये नेवासे, पारनेर किंवा राहुरी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. नेवासे तालुका जे की आहे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये, तर शनी शिंगणापूर हे ठिकाण स्थित असलेले लक्षात येते. प्रश्न 15वा, चौरी चौरा घटना कोणत्या प्रांतात घडलेली होती ते विचारलेलं आहे. चौरी चौरा घटना कोणत्या प्रांतात घडलेली होती? चौरी चौरा काय हे एक गावाचं नाव आहे, ठीक आहे. तर कोणत्या राज्यामध्ये होते, कोणत्या प्रांतात होते? बंगाल प्रांत, उत्तर प्रदेश, गुजरात किंवा मुंबई. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. उत्तर प्रांतामधील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक शहर होते गोरखपूर. गोरखपूर या शहरामध्ये ही घटना घडलेली होती. चौरी चौरा या गावामध्ये एक पोलीस स्टेशन होते. या ठिकाणी असहकार या आंदोलनातील आंदोलकाने जे काय आहे विद्यार्थ्यांनो, चौरी चौरा या गावातील पोलीस स्टेशनवर आग लावलेली होती आणि या कारणास्तव विद्यार्थ्यांनो 22 पोलीस जे आहे या ठिकाणी ठार झालेले होते. चौरी चौरा घटना कधी घडलेली होती? 1922 या वर्षी चौरी चौरा घटना घडलेली होती आणि या घटनेच्या नंतर असहकार आंदोलनाला स्थगिती देण्यात आलेली होती, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 16वा. धरणाची उभारणी ही संकल्पना सर्वप्रथम कोणत्या समाजसुधारकांनी मांडलेली आहे ते सांगायचं. धरणाची उभारणी ही महात्मा फुले, शाहू महाराज, पंडित नेहरू किंवा ठिकाणी विनोबा भावे. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. महात्मा फुले यांनी धरणांची उभारणी ही संकल्पना सर्वप्रथम मांडलेली होती.
तर प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो 17वा, स्मरणगाथा ही कादंबरी कोणाची आहे ते विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव लक्षात घ्या, स्मरणगाथा ही आहे. गोपाळ दांडेकर, नरेंद्र दाभोळकर, इरावती कर्वे किंवा विश्राम बेडेकर. ऑप्शन्स क्रमांक 1 गोपाळ दांडेकर यांची स्मरणगाथा ही अतिशय प्रसिद्ध कादंबरी आहे. प्रश्न 18वा की एक पेशीय जीवनाचा शोध जो आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लावलेला आहे ते विचारलेलं आहे. एक पेशीय जीवनाचा शोध, तर Albert Einstein, Robert Hooke, Antony Leeuwenhoek किंवा वरील नाही. या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. अँटोनी ल्युकेनहॉक यांनी जे आहे 1674 मध्ये एक पेशीय जीवनाचा शोध लावलेला लक्षात येतो. प्रश्न 19वा की बालाघाटचे पठार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. बालाघाटचे पठार विचारलेले, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अहमदनगर, जालना, पालघर किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो उस्मानाबाद. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये बालाघाटचे पठार हे स्थित असलेले लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे कृषी क्षेत्रातील रजत धागा क्रांती कशाशी संबंधित होती ते विचारलेलं आहे. रजत धागा क्रांती अंडी उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी बटाटेमध्ये, टमाटे किंवा लसूण. ऑप्शन क्रमांक 1 अंडी उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी कृषी क्षेत्रातील रजत धागा क्रांती ही झालेली आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 21व्या क्रमांकाचा जो की आहे आझाद हिंद सेनेचे संस्थापक खालीलपैकी कोणते व्यक्ती होते ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, उत्तर येत असेल तुम्हाला. आझाद हिंद सेनेचे संस्थापक तर महात्मा फुले होते का, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस किंवा या ठिकाणी मोतीलाल नेहरू. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3, सुभाषचंद्र बोस यांनी जे आहे आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली होती. प्रश्न 22वा करूया. चिमूर टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत ते विचारलेलं आहे. चिमूर टेकड्या तर या ठिकाणी पुणे, ठाणे, चंद्रपूर किंवा धुळे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिमूर टेकड्या स्थित आहेत. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इतरही टेकड्या आहेत, जसे की आहे विद्यार्थ्यांनो पारसागड टेकड्या, तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी नागभीड टेकड्या, तसेच विद्यार्थ्यांनो राजोली टेकड्या देखील आहेत आणि एक आहेत वामनपल्ली टेकड्या. ह्या सर्व जे टेकड्या आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिमूर टेकड्यासारख्याच असलेल्या लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 23वा. तर भारतीयांना मूलभूत हक्क प्रदान करावीत हे कुणाचे प्रमुख मागणी होती ते विचारलेलं आहे. मूलभूत हक्क भारतीयांना द्यावेत अशी मागणी कोणाची होती? मुस्लिम लीग, नेहरू रिपोर्ट, आत्मीय सभा किंवा राष्ट्रीय काँग्रेस. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. नेहरू रिपोर्टची मागणी काय होती? मूलभूत हक्क प्रदान कोणाला करावे? भारतीयांना, हे लक्षात येते.
प्रश्न 24वा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हजर नसल्यास त्यांचा कारभार कोण सांभाळतो, ते कार्यभार कोण सांभाळतो ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोन्हीही गैरहजर असल्यास तर पंतप्रधान, मुख्यमंत्री, सरन्यायाधीश किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहे जर राष्ट्रपती तसेच उपराष्ट्रपती गैरहजर असतील तर त्यांचा कार्यभार सांभाळत असतात. कव्हर करूया 25वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्राबाहेर कोणत्या ठिकाणी भव्य मंदिर स्थित आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्राबाहेरचे विचारलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य मंदिर वाराणसी, काशी, श्रीशैलम किंवा प्रयागराज. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, श्रीशैलम या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे आहे एक भव्य मंदिर स्थित असलेले लक्षात येते. कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश या राज्यामध्ये असलेले लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न पुढचा जो की आहे 26व्या क्रमांकाचा. असा प्रश्न आहे की गणेशपुरी हे गरम पाण्याच्या झऱ्याचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते विचारलेलं. गणेशपुरी हे ठिकाण तर नंदुरबार, गडचिरोली, सिंधुदुर्ग किंवा अमरावती. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 या ठिकाणी योग्य राहणार आहे. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये गणेशपुरी हे थंड हवेचे ठिकाण असलेले लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 27वा, प्रसिद्ध असलेली डोंगर बँक खालीलपैकी कशासाठी आहे ते विचारलेलं आहे. डोंगर बँक कशासाठी प्रसिद्ध आहे? मासेमारी, शिक्षण, चलनक्षेत्र किंवा समाजक्षेत्र. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मासेमारीसाठी डोंगर बँक ही प्रसिद्ध असलेली लक्षात येते. प्रश्न 28वा की तात्या टोपे यांना खालील कोणत्या ठिकाणी जाहीर फाशी देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. तात्या टोपे यांना फाशी देण्यात आलेली होती ते सगळं सर्वांनाच माहित आहे, पण कोणत्या ठिकाणी? सिप्री, खडकी, तळेगाव किंवा या ठिकाणी मानगाव. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. सिप्री या ठिकाणी जे आहे या तात्या टोपे यांना जे आहे या ठिकाणी फाशी देण्यात आलेली होती हे लक्षात येते. प्रश्न 29वा की असहकार आंदोलन स्थगित करण्याचा जो निर्णय आहे कोणी घेतला होता ते विचारलेलं आहे. असहकार आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आपण स्थगित करण्यात आलं हे कशामुळे हे कव्हर केलेलं आहे, पण कोणी निर्णय घेतला होता हे आपण पाहिलेलं नाही. तर आता या ठिकाणी कव्हर करूया. याचं उत्तर काय राहणार आहे? महात्मा गांधी, राष्ट्रीय काँग्रेस, मजूर पक्ष किंवा स्वराज्य पक्ष. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. एक मिनिट, थोडासा कन्फर्म केलं पाहिजे. चला, ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. राष्ट्रीय काँग्रेस यांनी जे आहे स्थगित करण्याचा जो निर्णय आहे तो घेतलेला लक्षात येतो.
प्रश्न 30वा कव्हर करूया. बॉम्बे रिकग्नायझेशन ॲक्टनुसार कोणत्या राज्याची स्थापना करण्यात आलेली होती? बॉम्बे रिकग्नायझेशन ॲक्टनुसार तर तेलंगणा, महाराष्ट्र, बिहार किंवा सिक्कीम. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना बॉम्बे रिकग्नायझेशन ॲक्टनुसार करण्यात आलेली होती. कधी करण्यात आलेली होती? सर्वांनाच माहीत आहे, 1 मे 1960 या वर्षी करण्यात आलेली होती. आता अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, आपण सर्वजण जे आहे MPSC तयारी करत आहात, तर MPSC तयारी करत असाल तर तुमच्या जीवनातील सक्सेससाठी काय आहे ना, प्रत्येक विषयामध्ये कमीत कमी 5 ते 10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवत आहे. कोणत्या ठिकाणी? तर विद्यार्थ्यांनो डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला सर्व बॅचेसचा लिंक दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला जर समजत नसेल तर तुम्ही हा जो सुपर क्लास पाहता ना त्याच्या नावावर क्लिक करायचं आहे, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल. तर नक्कीच त्या बॅचमध्ये एनरोल करायचं आहे. कोणतीही बॅच असो, बॅचवर 1000 रुपयाचा डिस्काउंट मिळवण्यासाठी, 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी EGA 1000 हा Coupon Code नक्कीच वापरायचा आहे. कोणतीही बॅच असो तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळू शकते, नक्कीच वापरायचा आहे विद्यार्थ्यांनो. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब आतापर्यंत नसेल केलेलं, लगेच लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब कराल तर अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास जी आहे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला रोजमध्ये बघण्यास मिळतील. आणि सुपर क्लासला एक लाईक जर तुम्ही स्टार्टिंगपासून नाही केलेला असेल तर आता लगेच लगेच करून घ्यायचं आहे, चला लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.